कोणाचा फोन आला? हॅलो.
हॅलो, पक्ष कार्यालयातून बोलतोय.
हां. हां, बोला की.
कसं काय, बरं आहे का?
काय बघा, मागच्या चार दिवसात लय कसं तर तोंड सपाक सपाक वाटायला होतं, असं म्हणजे टाकून दिल्यासारखं उभं राहिलं, चक्कर येत होतं. सलाईन एक घेतली, इंजेक्शन घेतलं, बरं वाटतंय बघा आता.
बर, ती पाच वर्षात बदल काय अ, वाटतोय तुम्हाला?
अहो, लय बदल झालाय, काय सांगायचं तुम्हाला. पहिली अशी दाढी कुठंतरी पिकली होती, पूर्ण आता पिकलेलं आहे बघ, पांढरी शिपट झाले का तुम्हाला दिसतंय काळे, पण हे रंगवलेले आहे. आणि डोक्यावर केस बऱ्यापैकी होते टाळूवर, पण ते आता केस बी गेले ते जवळजवळ आता सत्तर टक्के टक्कल झाल्या.
ती म तसं नाही हो.
मग हां.
बरं जाऊ द्या. विकास कसा का कसा आहे?
अहो, विकास अं, पोलीसमध्ये नोकरीला लागला की राव. आणि काय सांगायचं तुम्हाला, त्याची आवड लय होती त्याला पोलिसाची होती. मी त्याला म्हणलं सर कर एम पी ची तयारी, त्यानं तयारी केली आणि सिलेक्टिव्ह झाला, नोकरीवर लागला, चांगला पगार आहे, लग्न केले, पोरं बिरं आहे ते. पण त्याचा भाव लय जरा बेवडा आहे हो, दारू पिऊन. काल परवा दिवशी बघा म्या मारलं एका म्हाताऱ्या माणसाला, शिवाय देत होतो गावात, म्हणून म्या चोपला त्याला धरून बघा.
अहो तुमचं ते म, जाऊ द्या ते म, ह्याच्यात प्रगतीचं काय झालं सांगा.
प्रगती राव, काय प्रगतीचं लय अवघड झालं बघा. आता सध्या ती दोन पोराची आई आहे, पण तिच्या आईनं जर नालायकपणा केला नसता तर आज माझ्या ते दावणीला राहायला आला असतं बघा पाखरू. अं, कसलं सांगायचं तुम्हाला, मी पण तिच्यावर प्रेम करत होतो आणि ती पण माझ्यावर प्रेम करत होती, पण आईनं लय नालायकपणा केला हो. तिला सरकारी नोकरीवाला पाहिजे होता, तिने दिली दुसरे लग्न झालं, आता त्याला काय करायचं सांगा.
अहो ते विकास प्रगतीचं मरू दे तिकडं, तुमच्या अपेक्षा काय आहे त्या?
माझी अपेक्षा काय नाही, फक्त तिनं होय म्हणावं बघा. होय म्हटलं का मी तिला राणीवाणी ठेवीन. माझ्या अशा जादा काही अपेक्षा नाहीत. त्यानं म- स्वयंपाक मला करायला लावला तरी स्वयंपाक करीन, भांडी घासायला लावला तरी भांडी घासीन. माझ्या अपेक्षा अशा जास्त काही एक नाहीत.
अहो तुमचं ते काय पुराण लावलंय काय कळेना झालंय विकास प्रगती अपेक्षाचं ते.
आता तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देतोय की मी हो.
अहो तुम्हाला गेल्या पाच वर्षात इलेक्शन विषयी सांगतोय.
हां. बर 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 बर.
<clears throat> ते पक्ष कार्यालयातून बोलतोय हो.
हां.
ह्याच्याविषयी सांगतोय मी.
बर.
तर तुम्ही तिसरंच लागलाय बोलायला.
तिसरं काय, सरळच बोलतोय तुम्ही.
विकास पोलीस झाला,
होय, आमच्या शेजारचा विकास पोलीसच झालाय.
प्रगतीचं लगीन झालं
होय, मी ज्या पोरीवर प्रगतीवर प्रेम करतो तिचं लग्न झालं, तिला तर दोन पोराची आई आहे ती.
आणि तिच्या आई नालायक नाही. अहो
तिच्या आईनंच लगीन मोडलं माझं, लग्न दुसऱ्या संग लावून दिलं, त्याला मी काय करणार सांगा बरं.
अहो पण त्याचं आणि ह्या इलेक्शनचं काय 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 तर संबंध आहे का हो?
आता तुम्ही विचारलं मला विकास काय करतोय, प्रगतीचं काय झालं.
अहो तुम्हाला मी कशासाठी वि- विचारतोय माहीत आहे का?
हा.
आता इलेक्शन झालं, ह्या इलेक्शनमध्ये ह्या पाच वर्ष यात विकास किती झाला, प्रगती कशी झाली, पुन्हा लोकांच्या काय अपेक्षा होत्या ह्याच्याविषयी.
हा. बर. हा. बर. मग सा बर, सांगितलं की मग मी.
आ, तुम्ही लागलाय सांगायला मग विकास पोलीस भरती झाला, प्रगतीचं लगीन झालं.
हा.
त्या अपेक्षा जर विचारलं तर तुमच्या म्हणजे अपेक्षा काय आहे ते विचारलं तर लागलं तुम्ही तिसरं सांगायला.
अहो माझ्या माफक अपेक्षा आहेत, मी तेवढे सांगितले, तिनं होय म्हणा एवढीच माझी अपेक्षा आहे, दुसरी काय अपेक्षा नाही.
बरं ते जाऊ द्या, जाऊ द्या. तुम्हाला ते महागाईविषयी तुमचं मत क म्हणजे काय म्हणायचं आहे तुम्हाला?
महागाईचं काय विचारू नका हो, काय सांगायचं तुम्हाला. गेल्या पाच वर्षापूर्वी ऊसाचं रेट बावीस तेवीस रुपये टन होता.
हं. बर.
त्यावेळेला सोन्याचा रेट साठ पासष्ट हजार रुपये होता.
हं.
आज सोन्याचा रेट एक एक लाख पंचवीस हजार तोळा झाला आहे आणि ऊसाचा रेट बावीस तेवीस रुपये किलोच राहिले.
हं.
शेतीच्या कुठल्याही कुठलाही माल घ्या, डाळिंब घ्या, पेरू घ्या, पपई घ्या, चिकू घ्या, काय काही घ्या, मका घ्या, ज्वारी घ्या, बाजरी घ्या, कुठलं पण पीक घ्या, काहीही घ्या, ह्याच्यात कशात महागाई वाढलेली नाही.
हं. हं.
महागाई फक्त वाढल्या कुठं?
हं.
शेतकऱ्याला लागणाऱ्या खतावर खताचे रेट वाढल्यात, शेतकऱ्याला लागणारं बी बियाणाचं खत वाढल्यात.
हं.
अहो काल परवा तर एक एक वर्षापूर्वीची गोष्ट आहे सांगतो तुम्हाला, आडवांटा मकाचं बी म्हणून आम्ही टाकतो, आम्ही मका करतो कायम, त्याचं किंमत होती सोळाशे रुपये चार किलोला.
हं. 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 हं.
आता चालू वर्षी साडेतीन किलो बियाचं एकवीसशे रुपये रेट आहे.
हं. हं.
म्हणजे किती महागाई वाढली सांगा. आणि मका गेल्या वर्षी बी आम्ही बावीस रुपये किलोने विकली होती आणि ह्या वर्षी तर अठराशे रुपये किलो झाल्या.
हं.
आता काय करायचं सांगा. जिथं महागाई वाढाय पाहिजे होती तिथं महागाई वाढली नाही आणि जिथं नको तिथं महागाई वाढल्या.
हं. हं.
आमदाराच्या पेन्शनी पाच पट वाढल्या त्या पाच वर्षात, एकही आमदार बोलत नाही. प्रत्येक पेन्शन वाढायचं म्हटलं का विरोधक पुन्हा माझी आजी विधान परिषदेचं सभेचं सगळं आमदार एक होत्यात आणि एक मताने पेन्शन वाढ करतात, पगार वाढ करतात. अहो ह्यांना ह्यांच्यासारखं गरिबी मंत्रालयात जेवण असते का नाही, तसं जेवण जर प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी दिलं तर एवढं चांगलं जनता राहील. त्यांच्या इथं दहा रुपयाला अंडा करी असते, दहा रुपयाला अंडा मसाला असतो आणि आपल्या इथं जनतेला शंभर रुपये दीडशे रुपये, ज्या हॉटेलला जसं गिराईक गावतंय तसं कापायला बघतोय. मंत्रालयासारखी महागाई सगळ्या देशात यावी अशी माझी अपेक्षा आहे. एवढं महागाई नाही केलं असं तुम्हाला काय वाटतंय मग सांगा आता.
नाही, तुम्ही जे बोलताय का नाही त्याच्याबद्दल अ, सहमत आहे मी.
हां, शेत शेत
का शेतकरी जगला पाहिजे हो.
नाही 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 शेतकऱ्याची पिळवणूक कोणी थांबणार नाही. देश स्वतंत्र होऊन जवळजवळ सत्तर प पंच्याहत्तर ते ऐंशी वर्ष झालेत, पण शेतकऱ्याची दशा आणि दिशा कधीही बदललेली नाही आणि भविष्यात येणारा पण बदलणार नाही. त्यामुळं शेतकऱ्यानं प्रत्येक शेतकऱ्याने एक ठरवलं पाहिजे, आपल्याला लागतंय तेवढंच अन्नधान्य आपण कमवलं पाहिजे, उपज उपजवलं पाहिजे आणि तयार केलं पाहिजे. ज्या वेळेला ज्या वेळेला शेतकरी असा शहाणा होईल, आ आपणाला लागेल एवढंच अन्नधान्य पिकवेल आणि आपण खायला पुढं देणार नाही, मग ह्या येशीत बसणाऱ्याला, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये बसून खाणाऱ्याला त्या अन्नधान्याची आणि त्या शेतकऱ्याची किंमत कळेल. साहेब, सत्ता येऊ कोणाची जाऊ, पक्ष कुठला येऊ जाऊ, कोणाला काळजी नाही, कोणालाही शेतकऱ्याची काळजी नाही. ज्या गोष्टीत महागाई वाढायला पाहिजे होती त्या गोष्टीची महागाई वाढलेली नाही आणि ज्या गोष्टी नको होती त्याची महागाई वाढलेली आहे. त्यामुळं प्रत्येकाने शेतकऱ्याला जपलं पाहिजे आणि शेतकऱ्याचं ऐकलं पाहिजे, तर हा देश टिकेल. नसेल तर एक दिवस हा देश रसातळाला जाईल.
हे मात्र खरं आहे बरं का.